नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. वसई विरार महापालिकेतील एका कोट्याधीश अधिकाऱ्यावर अंमलबजावणी संचालनालयाने कारवाई केलेली आहे. नगररचना विभाग नावाच्या सोन्याच्या खाणीमध्ये हा अधिकारी तब्बल सोळा वर्ष ठाण मांडून बसला होता. बकासूरसुद्धा फिका वाटेल अशा प्रकारची भूक या अधिकाऱ्याची होती. ईडीच्या अधिकाऱ्याने ज्या तेरा ठिकाणी चौदा मे रोजी धाडी टाकल्या त्या धाडीतून आठ कोटी साठ लाख रुपयाची रोकड आणि तब्बल तेवीस कोटी रुपयांचे दागदागिने जप्त करण्यात आलेले आहेत. एखाद्याला ही रक्कम खूप मोठी वाटू शकते. एखाद्याला वाटू शकतं की वसई विरार महापालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा जो हिमनग आहे त्या हिमनगाचं हे टोक आहे. प्रत्यक्षात हे टोक वगैरे काही नाही आहे, प्रत्यक्षात ही चिल्लरसुद्धा नाही आहे. YSReddy नावाच्या उपसंचालकाकडे संपत्तीचा जो पहाड आहे त्या पहाडाचा हा कपचासुद्धा नाही आहे. नगररचना विभागातल्या उपसंचालकावर ईडीने ही जी काही कारवाई केली त्याचा संबंध फेब्रुवारीमध्ये Nalasopara त झालेल्या एका खूप मोठ्या कारवाईशी आहे. महापालिकेने ही कारवाई केली होती. एक्केचाळीस अनधिकृत इमारतींवर हातोडा चालवला होता. Nalasopara मध्ये सांडपाणी व्यवस्थापन आणि डम्पिंगसाठी सरकारने साठ एकराचा एक भूखंड आरक्षित केला होता आणि या भूखंडावर या एक्केचाळीस अनधिकृत इमारती ठोकण्यात आल्या होत्या. Nalasopara त ही अत्यंत सामान्य बाब आहे, खाजगी आणि सरकारी भूखंड बळकावणे, आणि याच्यामध्ये सगळेच सामील असतात. स्थानिक नगरसेवक असतात, बहुजन विकास आघाडीचे नेते असतात, महापालिकेचे अधिकारी असतात आणि सगळ्यांचीही मिलीजुली सरकार चालते. अशा प्रकारचे भूखंड ताब्यात घेण्यात येतात, बळकावण्यात येतात आणि त्याच्यावर अनधिकृत इमारती ठोकण्यात येतात. जमिनी लाटायच्या, बोगस आराखडे, बनावट कागदपत्र याच्या आधारावर अनधिकृत इमारती ठोकायच्या, हे जे दुष्टचक्र आहे वसई विरार पट्ट्यामध्ये ते गेली अनेक दशकं चाललं आहे आणि याचे बळी ठरतात सर्वसामान्य माणसं, मध्यमवर्गीय. दोन हजार तीनशे कुटुंबियांनी या एक्केचाळीस इमारतीमध्ये एक एक पैसा जोडून घरं विकत घेतली होती आणि ही घरं जेव्हा अनधिकृत आहेत हे त्यांच्या लक्षात आलं, या घरांवर जेव्हा हातोडा पडणार आहे हे त्यांच्या लक्षात आलं, तेव्हा ही घरं वाचवण्यासाठी त्यांची धडपड सुरू झाली. प्रकरण गेलं हायकोर्टामध्ये आणि त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये, परंतु दोन्ही ठिकाणी या कुटुंबांना दिलासा मिळू शकला नाही आणि अखेर महापालिकेने ही सगळी घरं उद्ध्वस्त केली. ही दोन हजार तीनशे कुटुंब अक्षरशः रस्त्यावर आली, भरडली गेली. अशा प्रकारच्या कारवाया जेव्हा केव्हा होतात तेव्हा उद्ध्वस्त होतो सर्वसामान्य माणूस. महापालिकेचे अधिकारी आणि भ्रष्ट नेते मात्र आपापल्या शीश महलामध्ये अगदी सुखात असतात, त्यांच्यावर कधीही कारवाई होत नाही. फार फार तर एखादा गुन्हा दाखल होतो, चार दिवस पोलिसांच्या कोठडीमध्ये बसावं लागतं आणि त्याच्यासाठी या राजकीय नेत्यांची, बिल्डरांची कायम तयारी असते, कारण तेवढा निर्ढावलेपणा त्यांच्यामध्ये निश्चितपणे होतो. वसई विरार महापालिकेमध्ये हे अनधिकृत बांधकामांचं जे साम्राज्य आहे ते फोफावलं बहुजन विकास आघाडीच्या सत्ता काळामध्ये, कारण त्यांचे नेतेच या साम्राज्याच्या निर्मितीमध्ये सहभागी होते. दोन हजार नऊपासून बहुजन विकास आघाडी वसई विरार महानगरपालिकेमध्ये सत्तेत आहे. या पक्षाचे बहुतेक नेते, बहुतेक नगरसेवक हे बिल्डर आहेत आणि अशा नगरसेवकांपैकी एक म्हणजे सीताराम गुप्ता. हा सलग तीन टर्म नगरसेवक आहे आणि याच सीताराम गुप्ताने Nalasopara मध्ये एक्केचाळीस अनधिकृत इमारती ठोकण्याचा हा खेळ केला. खरं तर हा सुद्धा मोहराच. खरे करते धरते वेगळेच असतात, जे सीताराम गुप्तासारख्या मोहऱ्याला पुढे करतात, अनधिकृत इमारती ठोकतात, त्या इमारतीतील घरं सर्वसामान्यांना विकतात आणि बक्कळ पैसा कमवतात. वसई विरार महानगरपालिका ही एक अशी सर्कस आहे ज्या सर्कसमध्ये अनेक रिंग मास्टर आहेत आणि अशा अनेक रिंग मास्टरपैकी एक म्हणजे हा उपसंचालक YSReddy. नगररचना विभागाचे सगळे नियम हा माणूस कोळून प्यायलेला आहे आणि नियम वाकवायचे कसे, वळवायचे कसे हे याला अचूक ठाऊक आहे. Nalasopara चा हा जो एकेचाळीस अनधिकृत इमारतींचा प्रकल्प आहे तो याच व्यक्तीने मार्गी लावला. या वाय एस रेड्डीच्या कर्तृत्वाचे इतके किस्से वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये प्रसिद्ध आहेत की त्याचे खंड प्रकाशित होऊ शकतात, अनेक खंड प्रकाशित होऊ शकतात आणि तरीसुद्धा याचे किस्से संपणार नाहीत. दोन हजार नऊमध्ये वसई विरार नगर परिषदेचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये झालं आणि तेव्हापासून इथे बहुजन विकास आघाडीची सत्ता आहे. नगर परिषदेमध्ये सुद्धा यांची सत्ता होती, एक छत्री साम्राज्य होतं आणि याच एक छत्री साम्राज्याच्या अंतर्गत हा अनधिकृत इमारतींचा चिखल सगळीकडे पसरलेला आहे. महापालिकेचे अधिकारी आणि इथले बिल्डर इतके श्रीमंत झालेले आहेत की त्यांच्या फ्लॅटच्या छताला हे सोन्याचं सिलिंग लावू शकतात. यांचा धंदा एकच, वन टू का फोर आणि फोर टू का वन. महापालिकेमध्ये सत्ता येण्याच्या पूर्वी बहुजन विकास आघाडीचे जे नेते होते त्यांची या परिसरामध्ये प्रचंड दहशत होती, ती आजही आहे. परंतु आता दहशतीच्या सोबत महापालिकेचे साम्राज्य असल्यामुळे एक सोन्याची खाण त्यांच्या ताब्यात आहे आणि या सोन्याच्या खाणीमध्ये जो सोन्याचा चिखल आहे त्या चिखलामध्ये ही सगळी मंडळी अक्षरशः नखशिखांत माखलेली आहेत. दोन हजार नऊमध्ये वसई विरार महापालिका अस्तित्वात आली. त्याच्यापूर्वी हा YSReddy सिडकोमध्ये कार्यरत होता. दोन हजार दहामध्ये वसई विरार महापालिकेच्या नगरसेवकांनी एक विशेष ठराव केला आणि याला नगर रचना विभागामध्ये आणलं. म्हणजे कल्पना करा या नगरसेवकांचं वाय एस रेड्डीवर किती प्रेम असेल, किती विश्वास असेल. हा YSReddy तेव्हापासून नगर रचना विभागामध्ये ठाण मांडून बसलेला आहे. दोन हजार सोळामध्ये भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली याला अटक झाली होती. त्यानंतर प्रकरण गेलं कोर्टामध्ये, तिथे याची निर्दोष सुटका झाली आणि तोंड काळं करून सुद्धा पुन्हा एकदा तो त्याच पदावर आला आणि त्याच पदावर आजपर्यंत तो कार्यरत आहे. भ्रष्टाचार आणि लाचखोरीमुळे हा YSReddy अनेकांच्या रडारवर होता, अनेकांचा याच्यावर खुन्नस होता. त्यापैकी एका नगरसेवकाने याच्याविरोधात फिल्डिंग लावली, एक कोटी देण्याचं मंजूर केलं. अर्थात ही लाचेची रक्कम होती. वसई विरार महापालिकेमध्ये एक कोटी म्हणजे खूप मामूली रक्कम आहे.
एक कोटी रुपये लाचेच्या रकमेपैकी पंचवीस लाखाचा पहिला हप्ता देण्याचं ठरलं आणि ही लाच स्वीकारताना या वाय एस रेड्डीला अटक करण्यात आली. बरं, हे रेड्डीसारखे जे लोक असतात ते गिंड्याच्या कातडीचे असतात, हे वेगळं सांगण्याची काही गरज नाही आहे. याला पंचवीस लाख रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं गेलं तरीसुद्धा याने न्यायालयामध्ये धाव घेतली. प्रकरण जेव्हा उच्च न्यायालयामध्ये होतं तेव्हा वसई विरार महापालिकेच्या प्रशासनाने याच्या विरोधात कोणत्याही प्रकारे लढण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणजे ना कोर्टामध्ये पुरावे दिले, ना कोर्टामध्ये चांगला वकील दिला आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे या रेड्डीची सुटका झाली. अर्थात ही प्रशासनाने मागल्या दराने केलेली मदतच होती. या मदतीमुळे हा पुन्हा बाहेर आला, पुन्हा त्याच पदावर आला आणि तेव्हापासून तो तिथेच कार्यरत आहे. वसई विरार महापालिकेमध्ये हा जो भ्रष्टाचाराचा गोरखधंदा चालतो त्या गोरखधंद्यातला हा काही मगरमच्छ वगैरे नाही आहे, हा एक छोटासा मासा आहे. परंतु त्याची जी मालमत्ता आहे, जी ईडीने आता खणायला सुरुवात केलेली आहे, ती मालमत्ता किमान पाचशे कोटी आहे अशा प्रकारची चर्चा आहे. भ्रष्टाचाराचे अनेक आरोप होतात, अनेक तक्रारी यांच्या विरोधात केल्या जातात. एकदा तर रंगेहात या रेड्डीला अटक झालेली आहे, तरीसुद्धा याचं काही वाकडं होत नाही. त्याच्याही लक्षात आलेलं आहे की आपलं काही वाकडं होत नाही. त्यामुळे आधी जेवढा भ्रष्टाचार हे लोक करत होते त्याच्या तुलनेने अधिक भ्रष्टाचार करायला लागतात. मग भ्रष्टाचाराच्या मार्गाने मिळवलेला हा पैसा उधळायचा कुठे? मग त्याच्यासाठी डान्स बार आहेत. हा रेड्डी म्हणजे डान्स बारचा प्रचंड शौकीन, विदेशी बनावटीच्या महागड्या घड्याळांचा सुद्धा प्रचंड शौकीन आणि ज्या ज्या नगरसेवकांना, बिल्डरांना याचे हे शौक माहिती आहेत ते शौक पुरे करण्यासाठी हे नगरसेवक, हे बिल्डर सतत प्रयत्नशील असतात. जेव्हा वसई विरार महापालिकेचे नगरसेवक विदेश दौऱ्यावर असतात तेव्हा तिथून परतताना या रेड्डीसाठी महागडी घड्याळं आठवणीने आणतात. आणि रेड्डीसुद्धा इतक्या मोठ्या मनाचा की हे जे नगरसेवक, बिल्डर वगैरे आहेत त्यांच्याकडून या ज्या भेटी मिळतात त्या भेटी हा रेड्डी खूप मोठ्या मनाने स्वीकारतो. वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सगळं काही अत्यंत पद्धतशीरपणे चाललेलं असतं. एखादा बिल्डर जेव्हा अधिकृत किंवा अनधिकृत इमारतीचा आराखडा मंजूर करण्यासाठी महानगरपालिकेकडे येतो तेव्हा प्रत्येकाचे दर ठरलेले असतात. प्रत्येकाच्या सहीचे प्रति चौरस फूट किती रुपये ही बाब ठरलेली असते. अगदी महापालिकेच्या आयुक्तांपासून अनिलकुमार पवार हे वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त आहेत आणि ते प्रति चौरस फूट पंचवीस रुपये घेतात अशा प्रकारची चर्चा आहे. त्यांच्या विरोधात बरेच आरोप आहेत, परंतु आमच्याकडे कोणताही तसा ठोस पुरावा नसल्यामुळे आम्ही मात्र तसं म्हणणार नाही. आमच्या दृष्टीने जोपर्यंत पुरावा समोर येत नाही तोपर्यंत अनिलकुमार पवार हे स्वच्छ अधिकारी आहेत. जो पकडा गया वो चोर या म्हणीवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळे अनिलकुमार पवार हे आमच्या दृष्टीने स्वच्छ अधिकारी आहेत, कार्यक्षम अधिकारी आहेत. परंतु एका महापालिकेच्या हद्दीमध्ये जेव्हा एक्केचाळीस अनधिकृत इमारतीवर महापालिकेचा हातोडा चालतो तेव्हा त्या इमारती उभ्या कशा राहिल्या, कुणी त्याला मदत केली, त्याच्यामध्ये फक्त वाय एस रेड्डीसारखे अधिकारी सामील होते का?
रेड्डी फक्त उपसंचालक आहे नगररचना विभागाचा, त्याच्यावर सुद्धा अनेक अधिकारी आहेत, मग त्यांची जबाबदारी काय? खरं तर जेव्हा एक्केचाळीस अनधिकृत इमारती तोडल्या जातात, दोन हजार तीनशे कुटुंबांवर या हातोड्याचा मार बसतो, तेव्हा खरं तर महापालिकेच्या आयुक्तांनी राजीनामा देण्याची गरज असते, कारण त्यांची ती नैतिक जबाबदारी असते. परंतु वसई विरार महानगरपालिका जिथे भ्रष्टाचार हाच सर्वमान्य मंत्र आहे, तिथे नैतिक जबाबदारी वगैरे सारखे शब्द म्हणजे कवी कल्पना आहेत आणि महानगरपालिकेचे आयुक्त अशा प्रकारचं काही पाऊल उचलतील याचा विचार फक्त स्वप्नातच करावा, प्रत्यक्षात तसं काही घडेल याची दूरदूरपर्यंत शक्यता नाही आहे. वाय एस रेड्डीवर ईडीची कारवाई झालेली आहे, त्याच्याकडे घबाड सापडलेला आहे. परंतु वाय एस रेड्डी फक्त भ्रष्टाचार करतो असं थोडंच आहे. एखादा अनधिकृत इमारतीचा प्रकल्प जेव्हा प्रशासन मान्य करतं किंवा या प्रकल्पाकडे दुर्लक्ष करतं, तो प्रकल्प उभा राहत असताना त्याच्यावर कारवाई करत नाही, याचा अर्थ काय? वाय एस रेड्डीच्या खाली बसलेला जो अधिकारी आहे तो सुद्धा पैसे खातो, क्लर्कसुद्धा पैसे खातो, पिऊनसुद्धा पैसे खातो. वाय एस रेड्डीच्या जे डोक्यावर बसलेले अधिकारी आहेत ते सुद्धा पैसे खातात, त्याच्या डावीकडचा अधिकारी, त्याच्या उजवीकडचा अधिकारी सगळेच पैसे खातात. त्याच्यामुळे अशा एक्केचाळीस इमारती एका ठिकाणी उभ्या राहतात. अर्थात Nalasopara मध्ये हा जो एक्केचाळीस इमारतींचा प्रकार उघड झाला तो काही एकमेव नाही आहे. Nalasopara मध्ये ठिकठिकाणी अशा प्रकारचे प्रकल्प आहेत, वसईमध्ये आहेत, विरारमध्ये आहेत आणि हे प्रकल्प या मिलीभगतमुळेच निर्माण झालेले आहेत. महानगरपालिकेच्या कानाकोपऱ्यामध्ये अशा प्रकारची नगरं आहेत, अशा प्रकारच्या वस्त्या आहेत, अशा प्रकारची कॉम्प्लेक्स आहेत जी पूर्णपणे अनधिकृत आहेत. त्यांची नावं आमच्याकडे आहेत, परंतु ती नावं आम्ही या ठिकाणी घेऊ इच्छित नाही, कारण तिथे जे बिचारे लोकं ज्यांनी आपल्या आयुष्यभराची पुंजी टाकून ती घरं विकत घेतली त्यांच्या पोटात गोळा यायला नको, त्यांच्या छातीमध्ये कालवा कालवा व्हायला नको, त्याच्यामुळे आम्ही नावं घेत नाही. परंतु या इमारती, या वस्त्या ज्यांच्या नजरेसमोर उभ्या राहतात त्या अधिकाऱ्यांची याच्यामध्ये निश्चितपणे जबाबदारी आहे. त्याच्यामुळे हातोडा जर वाय एस रेड्डीवर चालत असेल तर तो अधिक जोमाने चालावा आणि अशा अनेक वाय एस रेड्डींवर अशा प्रकारचा हातोडा चालावा, ज्याच्यामुळे वसई विरार महापालिकेच्या हद्दीमध्ये पूर्णपणे सफाई होईल. वसई विरारमध्ये एक झेड झेड फंडबद्दल तुम्ही ऐकलं असेल. स्क्वेअर फुटाचे दर जसे अधिकाऱ्यांचे आहेत तसे सत्ताधाऱ्यांचे सुद्धा आहेत. अधिकाऱ्यांना इतकी रक्कम आणि सत्ताधाऱ्यांना इतकी रक्कम, तीनशेपासून पर स्क्वेअर फूट हे भाव सुरू होते, परंतु आता जरा मंदीचा काळ आहे त्यामुळे तीनशेवरून हे भाव प्रति स्क्वेअर फीट दोनशेवर आले, त्याच्यानंतर प्रति स्क्वेअर फीट शंभरवर आले. अधिकाऱ्यांना जेवढी रक्कम दिली जाते तेवढीच रक्कम सत्ताधाऱ्यांना दिली जाते. झेड झेड फंड नावाचं एक प्रकरण आहे आणि या फंडात जी रक्कम येते ती पूर्णपणे सत्ताधाऱ्यांना मिळते. असा गोरखधंदा वसई विरारमध्ये सुरू आहे. दरवर्षी इथे किमान वीस ते पंचवीस बिल्डरांवर वसईमध्ये, Nalasopara मध्ये, विरारमध्ये गुन्हे दाखल केले जातात, अनेक लोकांना अटक केली जाते. जशी वाय एस रेड्डीवर ईडीची कारवाई झालेली आहे तशी काही बिल्डरांवर सुद्धा झालेली आहे. वाय एस रेड्डीवर ईडीने जी कारवाई केलेली आहे त्या कारवाईमुळे जनतेच्या मनामध्ये काही अपेक्षा निर्माण झालेल्या आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्या अपेक्षा मी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्या त्या कानापर्यंत पोचतील जिथे त्या पोचण्याची गरज आहे.
एकतर वाय एस रेड्डीवर ही झालेली पहिली कारवाई नाही आहे. याच्यापूर्वीसुद्धा त्याला रंगेहात पकडण्यात आलं होतं, परंतु तरीसुद्धा सेटिंग करून तो पुन्हा त्याच पदावर आला. तसा प्रकार ईडीच्या या कारवाईनंतर तरी किमान होऊ नये. दुसरी अपेक्षा, वाय एस रेड्डी हा एकमेव नाही आहे. वाय एस रेड्डी हा तिकडचा मोठा मासा आहे, परंतु बरेच मगरमच्छ अजूनसुद्धा मोकाट फिरतायत आणि त्यांच्यावर कारवाई होण्याची गरज आहे. ईडीची कारवाई जशी वाय एस रेड्डीवर झाली, ज्याच्याकडे पाचशे कोटी आहेत अशा प्रकारची चर्चा आहे, तसे पाच हजार कोटी कमवलेले सुद्धा अधिकारी या ठिकाणी आहेत, नेते आहेत, त्यांच्यावर सुद्धा ईडीचा वरवंटा चालावा आणि त्यांचीसुद्धा साफसफाई व्हावी अशी वसई विरारच्या जनतेची अपेक्षा आहे. त्यामुळे वाय एस रेड्डीवर होणारी कारवाई ही कॉस्मेटिक सर्जरी ठरू नये, हे कॅन्सरचा समूळ निपात करणारं ऑपरेशन ठरावं अशी आमची अपेक्षा आहे, अशी जनतेची अपेक्षा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ही अपेक्षा आम्ही व्यक्त करतोय. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.